नवरात्रीमध्ये घटस्थापना केल्यानंतर महिलांनी चुकूनही घरात या चुका करू नका. स्त्रियांनी हे नियम आवर्जून पाळायचे आहे, नाहीतर आपण केलेल्या व्रताचे फळ आपल्याला मिळणार नाही, आपल्याला दोष देखील लागू शकतात. मग नियम कोणते बघा. जर का घटस्थापना केल्यानंतर मासिक धर्माला विटाळ आला, मुलगी डिलिव्हरीसाठी आली, घरचा सुतक पडलं, घरात कोणीतरी वारलं किंवा बाहेरचे कोणीतरी वारलं, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दोन हजार पंचवीसमध्ये घटस्थापना बावीस सप्टेंबर रोजी होणार आहे आणि दोन ऑक्टोबरला दसरा असणार आहे. घटस्थापना केल्यानंतर महिला नऊ दिवस दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा करत असतात. उपवास व्रत करून उपासना, पारायण, व्रते करत असतात आणि आपण केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ मिळण्यासाठी आपल्याकडनं कळत न कळत जर का ह्या चुका झाल्या, आपल्याला माहिती नसताना ह्या चुका झाल्या तरी देखील आपल्याला याचे दोष लागू शकतात. म्हणूनच व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये जर का तुम्ही उपवास करत असाल तर तुम्हाला नऊ दिवस गादीवर झोपायचं नसतं, तुम्हाला जमिनीवर अंथरूण टाकून तुम्हाला झोपायचं आहे. तुम्हाला उशी घ्यायची नाही आणि गादी देखील तुम्हाला झोपण्यासाठी वापरायची नाही. दुसरं म्हणजे तुम्हाला ब्रह्मचर्याचं कडकडीत पालन करायचं आहे. तिसरं म्हणजे तुम्हाला नखे कापायची नाही, केसं कापायची नाही. आता हे नियम सर्वांनीच पाळायचे आहे, परंतु जो उपवास करणार आहे अशा व्यक्तींनी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहेच आणि गादीवर चुकूनही तुम्हाला झोपायचं नाही. त्यानंतर आपण नवरात्रीमध्ये घटस्थापना करताना अखंड दिवा हा लावत असतो. तर हा दिवा आपण पहिल्या दिवशी लावत असतो आणि हा दिवा आपल्याला दसऱ्यापर्यंत चालू ठेवायचा असतो. मग हा दिवा विझणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. दिवा सतत तेवत राहील याची दक्षता आपल्याला घ्यायची आहे. वेळोवेळी आपल्याला दिव्यात तेल घालायचं आहे. त्यानंतर दिव्याची काजळी देखील आपल्याला वेळोवेळी काढायची आहे. अखंड दिवा प्रज्वलित केल्यानंतर, घटस्थापना केल्यानंतर आपल्याला घराला कुलूप लावून कुठेही जायचं नाही. मग आता तुम्हाला वाटेल की मी जॉबला जाते किंवा जॉब करतो, मग सकाळी मला कुलूप लावायचं असतं. बघा, सकाळी तुम्ही कामावर जाताना कुलूप लावू शकतात, परंतु संध्याकाळी पुन्हा तुम्ही घरी येणार आहात. तुम्हाला संपूर्ण दिवसभर आणि रात्र असं तुम्हाला कुलूप लावून घराच्या बाहेर कुठेही जायचं नाही. जॉब निमित्त तुम्ही घराच्या बाहेर सकाळी पडलात तर संध्याकाळी पुन्हा तुम्ही घरात येणार आहे, हे चालतं. जाताना तुम्हाला दिव्याची काळजी घ्यायची आहे, दिव्यात पुरेसं तेल घालायचं आहे आणि आल्यानंतर पुन्हा तुम्हाला सुचिरभूत होऊन तुम्हाला पुन्हा एकदा दिव्याकडे लक्ष द्यायचं आहे.
त्यानंतर बघा, घरात जर का तुम्ही उपवास करत नसाल तरी देखील तुम्हाला घरात तामसिक पदार्थ, तामसिक अन्न आणायचं नाहीच आणि त्याहून खायचं नाही किंवा इतर लोकांनी बाहेर देखील तामसिक पदार्थ तुम्हाला खायचे नाही. जसं की मांस, मासे, अंडी, कांदा, लसूण, मसालेदार अन्न, गुटखा, पान आणि दारूचे सेवन तुम्हाला अजिबात करायचे नाही आहे. त्यानंतर तुम्ही उपवास करत असाल तर उपवासात तुम्हाला पांढरं मीठ जे असतं त्या मिठाचा वापर करायचा नाही. तुम्हाला त्याऐवजी सैंधव मिठाचा वापर तुम्हाला करायचा आहे. यानंतर या नवरात्रीच्या नऊ दिवसात आपलं मन आपलं मन हे शुद्ध असलं पाहिजे. आपल्या मनात कोणाही बद्दल अशुद्ध विचार किंवा अशुद्ध वाचा यायला नको. कोणालाही अशुद्ध बोलायला नको. कोणाशी खोटं बोलू नये. कोणाची ह्या नऊ दिवसात निंदा करू नये. कोणाशी लबाडी करू नये. कारण बघा, आपण एवढं भक्तिभावाने आपल्या घरात देवीचे घट बसवलेले असतात. सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरात देवी वास करत असते आणि अशा ह्या नऊ दिवसात आपण उपवास व्रत करत असतो, देवीची सेवा करत असतो. आणि जर का तुम्ही हे करत असताना इतरांशी खोटं बोललात, भांडलात, इतरांना उणं तुणं बोललात, इतरांशी खराब वागलात तर तुम्ही केलेल्या व्रताचं फळ तुम्हाला काहीच मिळणार नाही. त्यामुळे इतरांशी बोलताना, वागताना आपल्याला नम्रपणे वागायचं आहे. त्यानंतर काही लोक उपवासादरम्यान दातांच्या स्वच्छतेसाठी टूथपेस्ट वापरणे देखील टाळतात. मग त्याऐवजी दात घासणे टाळावे का? तर नाही. तुम्ही पर्याय म्हणून इतर गोष्टी दात घासण्यासाठी तुम्ही वापरू शकतात. त्याचप्रमाणे उपवासामध्ये तुम्हाला शेंगदाणा तेलाचा वापर करायचा आहे. त्यानंतर पहा, उपवास करणाऱ्यांनी उपवासाचे पदार्थ खाल्ले तरी चालतील. मग यामध्ये फळे, उपवासाचे पदार्थ, साबुदाणा खिचडी, बटाटे, त्याचप्रमाणे सैंधव मिठाचा वापर करायचा आहे आणि उपवासामध्ये हलक्या पदार्थांचा जेवणासाठी वापर आपल्याला करायचा आहे. कारण या दिवसात आपल्याला हे पदार्थ खाऊन ॲसिडिटी होऊ शकते, चक्कर येऊ शकते. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त आपल्याला ह्या दिवसात पाण्याचं सेवन करायचं आहे. तुम्ही फ्रूटचं ज्यूस घेऊ शकतात, नारळ पाणी तुम्ही जास्तीत जास्त पिऊ शकतात. आता ज्या प्रेग्नेंट महिला असतील अशा महिलांनी, ज्यांना सातवा, आठवा, नववा महिना असेल अशा महिलांनी ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसात उपवास नाही केला तरी चालेल. कारण बघा, या दरम्यान त्यांना त्यांची स्वतःची आणि बाळाची काळजी घेणं गरजेचं आहे. मग अशात तुम्ही देवीची फक्त मनोभावे पूजा, घट बसवले तरी चालतील. उपवास तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही उठ्ठा बसता करू शकतात किंवा तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने उपवास केले तरी चालतील. यानंतर जर का तुम्ही कामानिमित्त बाहेर गावी राहत असाल आणि जर का तुमच्या सासू सासऱ्यांकडे घट बसवले जात असाल आणि जर का तुमची घट बसवायची इच्छा असेल तर तुम्ही बसवू शकतात का? बघा, जर का तुम्ही कामानिमित्त बाहेरगावी राहत असाल आणि जर का तुमच्या सासू सासऱ्यांकडे घट बसवत असाल तर तुम्हाला घट बसवता येणार नाही, कारण तुमचे सासू सासरे हे घट बसवत आहेत. मग तुम्ही तुमच्या घरात तुमच्या कुलदेवीची सेवा करू शकतात. कुलदेवीच्या नावाने अखंड दिवा तुम्ही नऊ दिवस तेवत ठेवू ठेवू शकतात. तुम्हाला उपवास करण्याची इच्छा असेल तर तुम्ही उठ्ठा बसता किंवा नऊ दिवसांचे उपवास केले तरी चालेल. आणि जर का तुम्ही जावा जावा असतील, दीर असतील, तुम्हाला सासू सासरे नसतील, मोठ्या जावेकडे घट बसवले जातात, मग बारक्यांना बसवायचे असतील तर बसवू शकतात का? बघा, सासू सासरे नसताना जर का दीर जावा असतील, मोठ्या जावेकडे जर का टाक असतील तर ते घट बसवू शकतात. तुमची जर का घट बसवण्याची इच्छा असतील तर तुम्ही नवीन टाक बनवून आणू शकतात, नवीन चांदीची टाक बनवून आणू शकतात आणि त्यांना देवपण देऊन तुम्ही देखील घटस्थापना ही वेगळी केली तरी चालेल. परंतु सासू असताना जावा जावांना घट बसवता येत नाही, कारण सासूला तो अधिकार असतो. त्यानंतर नवरात्रीच्या ह्या नऊ दिवसात पुरुषांनी चामड्याच्या वस्तू शक्यतो टाळल्या पाहिजे. चामड्याचा बेल्ट, चामड्याची चप्पल ह्या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. त्याचप्रमाणे बरेच जण ह्या नऊ दिवसाच्या नवरात्रीत चप्पल देखील घालत नाही. तर तुमच्याकडे तशी पद्धत असेल, तुम्हाला जर का ते कम्फर्टेबल असेल तर तुम्ही ते नियम पाळू शकतात, परंतु चप्पल घालू नये असं कुठेही दिलेलं नाही आहे. या नऊ दिवसात आपल्याला दिलेले नऊ दिवसाचे शुभ रंग या रंगाचे कपडे आपल्याला घालायचे आहेत. परंतु या नऊ दिवसात चुकूनही आपल्याला काळे कपडे घालायचे नाही, काळ्या रंगाची साडी आपल्याला चुकूनही घालायची नाही आहे. नवरात्रीमध्ये जर का महिलांना मासिक पाळी आली तर उपवासाच्या नियमांचे पालन तुम्हाला करायचे आहे, परंतु तुम्हाला पूजा किंवा इतर धार्मिक कार्य करता येणार नाही, कारण घटस्थापना केल्यानंतर आपल्याला जर का मासिक धर्म चुकून आला तर आपल्याला बाजूला बसायचं आहे. इतर कुठल्याही पूजेच्या साहित्याला हात लावायचा नाही, किचनमध्ये देखील आपल्याला हात लावायचा नाही. तुम्ही घरातील इतरांकडनं रोज घटाला पाणी घालून घ्या, तेल घालून घ्या, परंतु तुम्हाला बाजूला बसावा लागणार आहे. त्याचप्रमाणे महिलांना जर का घटस्थापनेच्या दिवशी पाचवा दिवस असेल किंवा चौथा दिवस असेल तर जर का तुम्हाला चौथा दिवस असेल तर तुम्हाला घटस्थापना करता येणार नाही. जर का तुम्हाला मासिक धर्माचा पाचवा दिवस घटस्थापनेच्या दिवशी येत असेल तर तुम्ही डोक्यावरून पाणी घेऊन घरात सर्व सुचिरभूत करून घरात सर्वत्र गोमतीर शिंपडून त्या दिवशी तुम्ही घटस्थापना केली तरी चालेल.
त्यानंतर जर का घरात अचानक सूतक आले तर काय करावे? जर का घटस्थापना झालेली आहे आणि अचानक तुमच्या भावकीतलं कोणीतरी वारलं तर मग अशा वेळेस तुम्हाला कोणतेही देवाचे धार्मिक कार्य किंवा कोणत्याही देवाच्या विधी तुम्हाला करता येणार नाही. तुम्हाला घट देखील हलवायचा नाही. काही ठिकाणी घट हलवतात आणि तो उचलून मंदिरात नेऊन ठेवतात. बघा, घट आपल्याला नऊ दिवस हलवायचा नसतो. मग अशा वेळेस तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या महिलांकडून, शेजारच्यांकडून किंवा ओळखीच्या मैत्रिणी मित्रांकडून तुम्ही रोज घटाला थोडंसं पाणी घालू शकतात. त्यांच्याकडूनच तुम्हाला घटाला माळ घालून घ्यायची आहे, घटाला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे, दिव्यात तेल घालून घ्यायचं आहे. आता दुसरं म्हणजे जर का घरात मुलगी डिलिव्हरीसाठी आली मग अशा वेळेस काय करावे? बघा, आपल्याला मुलीचा विटाळ नसतो, मुलीचा विटाळ तिच्या घरच्यांना असतो. मग अशा वेळेस तुम्ही घरात घटस्थापना करू शकतात. मग अशा वेळेस तुम्ही सकाळी लवकर उठून अंघोळ करून पहिले देवपूजा, घटाची पूजा तुम्ही करून घेऊ शकतात आणि मग तुम्ही तुमच्या मुलीचं करू शकतात. अशा वेळेस घटस्थापना तुम्ही वेगळ्या रूममध्ये करा आणि मुलीची सोय तुम्ही वेगळ्या रूममध्ये करायची आहे. फक्त मुलीने देवघरात किंवा जिथे घटस्थापना केली आहे तिथे सावली, मुलीची सावली पडू नये किंवा मुलीने तिथे येऊ नये. नंतर जर का घटस्थापनेच्या दिवशी महिलांना जर का तिसरा चौथा मासिक धर्माचा दिवस असेल तर मग अशा वेळेस तुम्ही इतरांकडनं कोणाकडूनही घटस्थापना करून घेऊ शकतात आणि तुम्हाला पाच दिवस झाल्यानंतर तुम्ही तुमची तुमची घरातली पूजा ही करू शकतात. घट पहिल्यांदा बसवल्यानंतर घट हे हलवायचे नसतात, त्यामुळे घटस्थापना करताना ती अशाच ठिकाणी करा की तुमचा धक्का त्या घटाला लागणार नाही आणि घट हलल्या जाणार नाही. त्यानंतर घटस्थापना केल्यानंतर आपल्याला या नऊ दिवसात जास्तीत जास्त दुर्गा सप्तशती पाठ, दुर्गा कवच, कुलदेवीच्या नामाचं नामस्मरण, मंत्रजप तुम्हाला ह्या सेवा जास्तीत जास्त घरात करायच्या आहे. त्याचप्रमाणे घरात कुठल्याही प्रकारचे वाद होणार नाही याची देखील काळजी तुम्हाला घ्यायची आहे. कारण ज्या घरात शांतता असते, ज्या घरात आनंद असतो, ज्या घरात प्रेम असतं, त्याच घरात माता लक्ष्मी, त्याच घरात आपली कुलदेवी ही थांबत असते. म्हणून आपल्या घरातील वातावरण आपल्याला ह्या नऊ दिवसामध्ये आनंदी आणि शांत ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, या छोट्या छोट्या गोष्टींचं पालन आपल्याला करायचं आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसात आपल्याला रोज देवीला घटाला एक माळ घालायची आहे आणि नवरात्रीच्या पाचव्या दिवशी किंवा सातव्या दिवशी, काही ठिकाणी नवव्या दिवशी कडकण्यांचा फुलोरा केला जातो, तो देखील आपल्याला करायचा आहे. अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन केलं जातं, ते देखील आपल्याला करायचं आहे. त्याचप्रमाणे या नऊ दिवसात आपल्याला आपल्या सवडीनुसार किंवा देवीच्या वाराला आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी देखील भरायची आहे. मग तुम्ही अगदी घरात घटासमोर कुलदेवीची ओटी भरली तरी चालेल. तर हे काही नियम, हे का ह्या काही गोष्टी आहेत, या गोष्टींचं पालन आपल्याला ह्या नऊ दिवसामध्ये करायचं आहे. या व्यतिरिक्त जर का तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकतात. त्याचप्रमाणे बघा, या नवरात्रीच्या नऊ दिवसात काही ठिकाणी देव हे घटी बसवले जातात. पहिल्या दिवशी देवांना पंचामृताने अंघोळ घातल्यानंतर देव विड्याच्या पानावर स्थापन केले जातात आणि दसऱ्याच्या दिवशी हे देव पुन्हा उचलून देवांना स्नान घातलं जातं, आंघोळ घातली जाते. तर काही ठिकाणी फक्त देवीला घटी बसवतात आणि बाकीच्या देवांची रोजही देवपूजा करत असतात. तर पहा, आपल्या परंपरेनुसार आपले पूर्वीचे लोक घरात ह्या गोष्टी कशा करत आल्या आहेत ते तुम्ही बघा, त्यांच्याकडनं माहिती घ्या, कारण तुमच्या कुलाचारात ज्या पद्धतीने ह्या गोष्टी होत आलेल्या आहे त्याच पद्धतीने तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहे. जर का तुम्ही मनाने किंवा इतर ठिकाणी माहिती बघून व्हिडिओ ऐकून जर का ह्या पद्धतीमध्ये काही वेगळं करण्याचा प्रयत्न केला तर बघा, यामुळे तुमच्या परंपरेनुसार चालत आलेल्या पिढीमध्ये परंपरेमध्ये खंड पडतो किंवा याचे दोष तुम्हाला लागू शकतात. तुमच्याकडे जर का फक्त देवीला घटी बसवून बाकीच्या देवांची रोज देवपूजा करत असेल तर तुम्ही ती करू शकतात. ज्यांच्याकडे दहा दिवस देवपूजा केली जात नाही, देवांना विड्याच्या पानावर बसवलं जातं, त्यांनी तो नियम पाळायचा आहे. मात्र तुम्ही रोज देवांना हळदी कुंकू अर्पण करू शकतात, आधीची शिळी फुलं तुम्ही काढू शकतात, नवीन फुलं त्यांना अर्पण करू शकतात, रोज त्यांना धूप दीप दाखवू शकतात. ह्या गोष्टी तुम्हाला रोज करायच्या आहे. बघा, आपण नवरात्रीमध्ये देवीचे घट बसवत असतो, त्यामुळे आपण देवीचा टाक असेल किंवा देवीची मूर्ती असेल ह्या यांना आपण घटी बसवत असतो. त्याचप्रमाणे बाकीचे जे देव आहे, गणपती बाप्पा आहे, महादेव आहेत, खंडेराव महाराज आहे, दत्तगुरू आहेत, स्वामी समर्थ महाराज आहेत, तर हे देव आपण घटी बसवत नाही. त्यामुळे यांना आपण जशी रोज अंघोळ करतो तसं यांना देखील रोज अंघोळ घालायची आहे. परंतु तुमच्या घरात ज्या पद्धतीने ह्या गोष्टी पाळत आल्या आहेत त्या पद्धतीने तुम्हाला ह्या गोष्टी पाळायच्या आहेत. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी देव घटी बसवताना जे टाक असतात ते टाक विड्याच्या पानावर आडवे झोपवले जातात. पहा, नऊ दिवस देवी ही बसून असते, त्यामुळे आपल्याला हे टाक आडवे झोप झोपवायचे नाही, तर तुम्हाला ते उभे करायचे आहे. त्यांना पाठीमागे एखाद्या फुलाचा, सुपारीचा किंवा काठीचा आधार देऊन तुम्ही हे टाक नऊ दिवस तुम्हाला उभेच ठेवायचे आहे. आता नवरात्रीच्या या नऊ दिवसात आपण कुंकुमार्चन सेवा देखील करायची आहे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, देवीचा टाक, कुलदेवीची मूर्ती आम्ही घटी बसवलेली आहे, मग कुंकुमार्चन कसं करावं? तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्यावर तुम्ही कुंकुमार्चन करा, माता लक्ष्मीच्या मूर्तीवर तुम्ही कुंकुमार्चन करा किंवा तुम्ही कुलदेवी स्वरूप एखादी सुपारी घेऊन त्या सुपारीवर तुम्ही कुंकुमार्चन सेवा केली तरी चालणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.